पिंपरीमध्ये एका मोबाईलचा स्फोट होऊन घराला आग लागली. आगीमध्ये 5 जण जखमी झालेत. आणखी एक आगीची बातमी, चार्जिंगसाठी लावलेल्या मोबाईलचा चक्क स्फोट झालाय आणि जखमींवरती YCM हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. पुण्यातल्या पिंपरीमध्ये मोबाईलचा स्फोट होऊन घरालाच प्रचंड अशी आग लागली आणि मोबाईलचा स्फोट झाल्याची ही घटना पिंपरीमधली, 5 जण यामध्ये जखमी झालेत. म्हणजे किती मोठा स्फोट मोबाईलचा सुद्धा होऊ शकतो याची कल्पना आपण करू शकतो. आणि ही दृश्य आहेत त्या ठिकाणची एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य, घरामध्ये मोबाईलचा स्फोट झाल्यानंतर किती मोठी आग लागली आणि या दरवाजाची आणि भिंतीची आगीनंतर काय अवस्था झाली आहे ते आपल्याला दिसतंय. 5 जण यामध्ये जखमी झाले. चार्जिंगला लावलेला मोबाईल आणि त्याचा झालेला स्फोट, एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य पुण्यातल्या पिंपरीमध्ये. या संदर्भातली माहिती आपण घेऊया. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी आहेत फोनलाईनवरती. सचिन, काय हा प्रकार?
श्वेता, रात्री उशिराच्या सुमारास ही घटना घडली, ज्यामध्ये बिराजदार कुटुंब झोपलेलं होतं. एका उशीच्या शेजारी ठेवलेल्या फोनला चार्जिंग चालू होतं आणि चार्जिंग चालू असताना त्या मोबाईलचा स्फोट झाला आणि त्यामुळे त्यांच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली. पण श्वेता, एवढंच नाही तर आजूबाजूच्या 5-6 घरांच्या काचा पण ह्या स्फोटामुळे फुटल्याची माहिती समोर आलेली आहे आणि त्या कुटुंबातील 4 ते 5 जण जखमी झाले असून त्यांच्यावर YCM रुग्णालयामध्ये उपचार चालू आहेत. पण एकंदरीत जर बघितलं तर एवढा मोठा स्फोट कसा झाला हे काही कालांतराने कळेल, पण आजूबाजूच्या 5-6 घरामधील या काचा फुटल्यामुळे मात्र संपूर्ण परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं.
बरोबर. सचिन, मोबाईल कुठल्या कंपनीचा होता, चार्जर कुठल्या कंपनीचा होता, काही कळतंय? एकाच कंपनीचे होते की वेगवेगळ्या, काय माहिती?
श्वेता, आता तरी घरातली परिस्थिती अशी आहे की त्यामध्ये कुठलीच वस्तू जागेवर नाहीये आणि शिल्लक नाहीये, त्यामुळे मोबाईल कुठल्या कंपनीचा होता हे काही वेळानंतर कळेल. तर श्वेता, आता तरी त्या 5 जणांवर उपचार चालू असल्याचं समजतंय. श्वेता,
अगदी बरोबर. मात्र सचिन, हे 5 जण यामध्ये जखमी झालेत, त्यांची प्रकृती नेमकी कशी आहे? कितपत या स्फोटामध्ये त्यांना दुखापत झाली आहे किंवा भाजले गेलेत, कारण खूप मोठी आग लागली आहे.
श्वेता, अगदी बरोबर आहे. 5 जणांपैकी 2 जणांची प्रकृती थोडीशी गंभीर आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, पण 5 जणांवर उपचार चालू आहेत आणि बिराजदारांना न लागलेलं नाही, पण त्यांच्या मुलांना आणि बायकोला यामध्ये या घटनेमध्ये लागलेलं आहे. श्वेता.
सचिन, इतका मोठ्या तीव्रतेचा हा स्फोट झालाय की आजूबाजूच्या घरातले सुद्धा काचा फुटल्यात तुम्ही म्हणालात, किती घरांना आजूबाजूच्या याचा परिणाम जाणवलाय?
श्वेता, कासारवाडीमधील ही जी घटना ज्या ठिकाणी घडली त्यामध्ये अगदी कंजेस्टेड अशा पद्धतीची घरं आहेत आणि ज्यावेळेस हा स्फोट झाला त्यावेळेस आजूबाजूच्या 5 ते 6 घरांच्या काचा फुटलेल्या आहेत, त्यामुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पण एवढा मोठ्या प्रमाणात स्फोट कसा झाला हे काही वेळानंतर कळेल. श्वेता,
बिलकुल. आणि सचिन, आपण दररोज मोबाईल आपल्या जवळ बाळगतो म्हणजे एक प्रकारचा बॉम्बच आपण आपल्या जवळ बाळगतो असं म्हणायला काही हरकत नाही. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर पिंपरीमध्ये एक मोबाईलचा स्फोट झाला आणि त्यानंतर इतकी मोठी आग लागली की यामध्ये 5 जण जखमी झालेत. तर भिवंडीमध्ये सुद्धा नुकतीच एक आगीची घटना घडली आहे, या संदर्भातली सुद्धा बातमी पाहूयात एका छोट्याशा ब्रेक नंतर.